नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पाच धडाकेबाज निर्णय. आठ ऑगस्ट शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुशखबर आली आहे. जुलै महिन्याचा दीड हजारांच्या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले असून या संदर्भात खुद्द महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी आज सात ऑगस्ट रोजी ही माहिती दिली आहे. खास बाब म्हणजे यंदा रक्षाबंधन आधीच लाभार्थ्यांना दीड हजार रुपयांचा हप्त्याचं वितरण केलं जात आहे. प्राप्त माहितीनुसार काल सहा ऑगस्टपासून या हप्त्याचे वितरण सुरू करण्यात आले आहे. आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी त्यांचे बँक खाते पटापट तपासल्यास खात्यात पैसे जमा झाल्याची माहिती समजणार आहे. यंदा रक्षाबंधन नऊ ऑगस्ट रोजी आहे, पण त्यापूर्वीच आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार लाभार्थ्यांना रक्षाबंधनपूर्वीच जुलै महिन्याचे पैसे खात्यात जमा करणे सुरू झाले आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले होते. त्यानंतर आता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळत असताना आता त्यात नव्याने भर पडणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार पाचशे चाळीस लाडक्या बहिणींना तीन मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत. वर्षभरात हे तीन सिलेंडर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना मिळणार आहेत. अन्नपूर्णा योजनेतून हा लाभ लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या आणि महिलांच्या नावे सिलेंडर कनेक्शन असणाऱ्या गृहिणींसाठी राज्य शासनाने अन्नपूर्णा योजनेतून मोफत सिलेंडर मोहीम सुरू केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेत आर्थिकदृष्ट्या गरीब मोफत कुटुंबांना सिलेंडर दिले जातात. वर्षभरात तीन सिलेंडर देण्याचे आश्वासन सरकारनं केले आहे. आता त्यातील एक सिलेंडर महिलांना लवकरच मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. गणेशोत्सवानिमित्त कोकणात जाणाऱ्या एस टी प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील तीस टक्के भाडेवाढ रद्द करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबतची घोषणा केली. या घोषणेनंतर एस टीला सुमारे पंधरा कोटी रुपयांचा तोटा सोसावा लागणार आहे.
गणेशोत्सव, आषाढी यात्रा या काळात प्रवाशांच्या सोयीसाठी, त्यांना गावी जाणे सोपे व्हावे म्हणून एसटीकडून अतिरिक्त बस सोडल्या जातात. यासाठी भाविकांकडून गट आरक्षण केले जाते. हे गट आरक्षण एकेरी असते. म्हणजेच केवळ गावी जाण्यासाठीचे आरक्षण असते. त्यामुळे माघारी येताना या बसेस रिकाम्या आणाव्या लागतात. याचा एसटीला मोठा आर्थिक फटका बसतो.